गफलत झाली. सोहानी धोत्रे BA first इयरला शिकणारी विद्यार्थी, तिचं काल रेल्वेमध्ये सिलेक्शन झाल्याने आपण सर्वांनी तिचं अभिनंदन केले. सरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक पुरस्कार आपल्या महाविद्यालयाला मिळाले. ते उत्कृष्ट क्रीडा पुरस्कार. मी पाहुण्यांचा परिचय करण्यात सत्कार मूर्ती या स्टेजवरती आहेत, या व्यासपीठावरती आहेत, ती खूप एक उंची लागलेली आहे. त्यांचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर चंद्रेश जाधव सर यांच्याच मार्गदर्शनाखाली आपल्या महाविद्यालयाला गेल्या वर्षी विद्यापीठाचा उत्कृष्ट क्रीडा महाविद्यालय पुरस्कार सुद्धा लाभलेला आहे. आपल्या 4 ते 5 विद्यार्थिनीला देशातला सर्वात क्रीडा क्षेत्रातला मोठा पुरस्कार अर्जुन पुरस्कार आणि त्याचबरोबर शिवछत्रपती पुरस्कार सुद्धा लाभलेला मिळालेला आहे. सरांना सुद्धा शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित केले. शासकीय सेवेमध्ये सरळ सेवेतून अनेक विद्यार्थी क्लास 2 वर्ग 2 आणि क्लास 1च्या आपली सारिका काळे क्लास 1 पदावरती डायरेक्ट सरळ सेवेतून सरांच्याच मार्ग.